छगन भुजबळ यांनी मंत्रिमंडळामध्ये आल्यानंतर तिथे बाळासाहेब ठाकरे यांना अटक करणाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून बसायचं का असा प्रश्न विचारणारे एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे छगन भुजबळ हे गुन्हेगार आहेत असं सांगणारे आहेत. हे त्यांचं अपयश आहे. छगन भुजबळ हे मंत्रिमंडळामध्ये आले हे भाजपा, देवेंद्र फडणवीस आणि शिवसेनेचं दुर्दैव आहे, अशी टीका विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली आहे.
आढावा बैठक घेतली, स्थानिक स्वराज्य संस्था सं- निवडणुका संदर्भात अ, होती का? काय नेमका आढावा बैठकीमध्ये निष्पन्न झाला?
मला असं वाटतं संघटनात्मक बैठक आहे शिवसेनेची रुटीन. माझ्याकडे जबाबदारी मराठवाड्याची, मी महिना दोन महिन्याला अशा पद्धतीनं सगळीकडे जात असतो. आणि आता अनायासे सुप्रीम कोर्टाने सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका घेण्याचं निर्देशित राज्य सरकारला केलेलं आहे. शिवसेना तर सेना आहे, ती सेना कधीही तयार असते आणि परभणीची शिवसेना त्यातल्या त्यात आणखी दोन पावलं पुढं असते. कारण परभणीची शिवसेनासुद्धा महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका, नगरपंचायती, पंचायत समिती लढायला सिद्ध झालेली आहे.
परभणी परभणीचं दरवेळेसच खूप उशिरा होतं, विस्तार अजून झालेला नाही परभणीचा.
काय कसला
जिल्हाध्यक्ष
नांदेडचा जसं जिल्हा
होईल ना त्याला, त्याच्यामुळे थोडी संघटनेचं काम थांबवतात. शिवसेना संघटन आहे, शिवसेनेतून एक संघटनात्मक सिस्टीम आहे, चैन आहे, उपजिल्हा प्रमुख आहे आमच्याकडं, तालुका प्रमुख आहे, काम थोडी थांबत असतं.
झालं. अमरावतीमध्ये वन विभागाची एक वन अधिकाऱ्याची क्लिप व्हायरल होतीये, त्यात ते म्हणतायत की पस्तीस लाख रुपये दर आहे. ऑडिओ क्लिप खरं तर त्यांची व्हायरल होती. आर एफ ओ बदली संदर्भात पस्तीस लाख रुपये द्यायला तयार होतो, मात्र यंदा अ, दर वाढले असे धक्कादायक क्लिप व्हायरल झाली आहे.
परवाच्या दिवशी मुंबईच्या बदल्या झाल्या तर त्याच्यात अनेक वर्तमानपत्रांनी असं लिहिलं की टेंडर काढणाऱ्या लोकांच्या बदल्या ह्या रद्द झाल्या.
हम्म.
याचा अर्थ काय, या राज्यामध्ये परवा बघा धुळ्याला त्या धुळ्याच्या विश्रामगृहामध्ये पावणे दोन कोटीच्या वर रक्कम नेट कॅश सापडली गेली. या राज्यामध्ये चालू काय सध्या? हाच चालू आहे, धंदाच चालू आहे. बदल्यामध्ये धंदा, कामामध्ये धंदा, टेंडरमध्ये धंदा, हे सगळं हे राज्य अतिशय लयलूट करण्याचं काम आत्ताच्या घडीला ही सगळी मंडळी करते.
तर संभाजीनगर जिल्ह्यात अल्पवयीन मुलींनी बाळाला जन्म दिला आहे, ह्याची आकडेवारी वाढलेली आहे, चिंताजनक बाब आहे.
सगळ्यांसाठी चिंताजनक आहे ही बाब. कोणावर
परभणी सहाशेचा
कोण कमी पडतं असं वाटतं?
कोणावर नाही नाही, याच्यात मला वाटतं सामाजिक जागृती मोठ्या प्रमाणावर आवश्यक आहे.
बालविवाहाचा आकडा आहे.
याच्यावर कोणावर दोष देता येणार नाही आपल्याला. एक सामाजिक जी मानसिकता आहे लोकांची, मुलींचे लवकर लग्न करण्याची, मग तो विशेषतः ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात ती बदलली पाहिजे.